नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची शेतकऱ्यांना तात्काळ भरपाई द्या, इंदिरा महिला मंडळाचे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. धुळे जिल्ह्यासह तालुक्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांवर यामुळे मोठे संकट निर्माण झालेले असून शासनाने शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई तात्काळ द्यावी, तसेच बोगस बियाणे विकणाऱ्या दुकानदारांचे लायसन्स रद्द करण्यात यावे अशी मागणी इंदिरा महिला मंडळाने केलेली असून त्या संदर्भात आज जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा प्रभाताई परदेशी यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
इंदिरा महिला मंडळाच्या वतीने आज इथे आलेलो आहे अ, कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी. जे म- राज्यभर मा राज्यभर अवकाळी पाऊस आलेला आहे आणि त्या अवकाळी पावसामुळे महाराष्ट्रातील आणि जिल्ह्यातील शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि आमच्या कापडणे, देव देवभाने, धनूर, तिखी, रणमाळे वगैरे जे पण गाव आहे, चिचवार विचवार, नेर, कुसुंब, सर्व ठिकाणी अ, त्या प- जो अवकाळी पावसामुळे कांदा पीक असेल, चारा असेल, भुईमुग असेल, त्याच्यानंतर अ, मका असेल, बाजरी असेल, या सर्व पिकांचा अवकाळी पावसामुळे जो घास शेतकऱ्यांना भेटणार होता तो घास त्यांच्या तोंडातून गेलेला आहे. ते हवालदिल झालेले आहे. तर आम्ही प्रशासनाकडे आणि देशाचे जे महाराष्ट्राचे जे लाडके मुख्यमंत्री आहे, त्यांच्याकडे निवेदन अ, कलेक्टर साहेबांच्या मार्फत द्यायला आलेलो आहे की त्यांना त्यांचा न्याय हक्क तातडीने मिळाला पाहिजे. जशा पद्धतीने आता आमदारांची अ, जी पेन्शन असते विना विलंब पास होते, तिथे कोणतेही ते मागणी करत नाही तरी पण त्यांची अ, भत्ता वाढ होत राहते. त्याच पद्धतीचे माझा जो देशाचा पोशिंदा आहे, आमचा जो शेतकरी राजा आहे, त्याची ती अ, त्याला विना विलंब अ, बिना कोणते क- नियम टाकता त्यांचा हक्क त्यांना द्यायला पाहिजे. दुसरा असा महत्त्वाचा विषय आहे की दरवर्षी अ, बी बियाणे त्यांना बोगस दिलेले असतात आणि बी बियाणे बोगस दिल्यावर पण शासनाचा कोणत्याही प्रकारचा त्यांच्यावर धाक नसतो. धाक नाही म्हणजे बी बियाणे बोगस दिल्यावर आता खरीप हंगाम येतो आहे आणि खरीप हंगामात त्यांच्याकडे पैसा नाही आहे. तर <coughs> आमची शासनाला अशी विनंती आहे, महाराष्ट्र शासनाला, की तातडीने बी बियाणे ज्या पण कंपनीचे असतील किंवा ज्या दुकानावर बोगस भेटते असतील तर कंपनीला पण ब्लॅक लिस्टेड करायला पाहिजे आणि जे दुकानदार आहे त्यांचे लायसन कायमस्वरूपी रद्द करण्यात यावे. त्याच्याबरोबर यांच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल होण्या व्हायलाच पाहिजे, तेव्हाच त्यांना ती भीती निर्माण होईल. कारण की आम्ही आमच्यासारखे लोक निवेदन देत असतात, यांना तीळ मात्र पण फरक पडत नाही. म्हणजे त्यांची चरबी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, त्यांचा माज कमी करायला पाहिजे. शेतकरी चार महिने नाही बारा महिने त्याचा रक्ताचं पाणी करत असतो, घाम गाळत असतो. ए सीमध्ये बसून चुकीचे बियाणे देऊन आमच्या शेतकऱ्याची अ, कंबर मोड करण्यात येते, ती थांबायला पाहिजे. याच्यासाठी आम्ही सर्व शेतकरी कुटुंबातील माता भगिनी इथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय.